नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की कितीही तुम्ही काही लपवायचा प्रयत्न करा, शेवटी तुम्हाला जर तुम्ही तुमचा गुन्हेगार असताल, तुम्ही तुमच्या पद्धतीने चुकीची कारवाई केल्या असतील तर तुम्हाला लपणं अशक्य होतं. आणि जेवढा मोठा माणूस असतो ना तेवढा मोठा माणूस हा लपणं शक्यच नसतं. हीच प्रचिती ज्ञानराधा मल्टीस्टेट आणि राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या एक अभिषेक बियाणी आणि ज्ञानराधाचे यशवंत कुलकर्णी या दोघांनाही आर्थिक गुन्हे शाखेने आता ताब्यात घेतलंय. खूप दिवसापासून हा चक्र नेमका फसला कुठं होतं, हा गाडा फसला कुठं होता हेच कळायला मार्ग नव्हता. कारण की प्रत्येक क्षण आणि प्रत्येक विषय हा या दोघांच्याच अवतीभोवती होता. कारण की राजस्थानीचं तर चंदू बियाणींना अटक होती किंवा त्यांच्या संचालकांना कोणती अटक होती, चंदू बियाणीच्या माध्यम राजस्थानीच्या माध्यमातून तर हा सगळा गाडा हा म्हणजे आधारित म्हणजे अधांतरितच होता. आणि अधांतरित असलेला हा गाडा कुठेतरी पटलावर यावा, कुठेतरी या गोष्टीची सहनिशा व्हावी आणि या माध्यमातून जो काही ठेवीदारांचा प्रश्न आहे, ठेवीदारांचे अडकलेले पैसे आहेत, या पैशांना कुठेतरी एक स्थिर स्थावरता मिळावी. कारण की जोपर्यंत संचालक अटक होत नाहीत तोपर्यंत संचालकांच्या माध्यमातून पुढच्या कारवाया करणं हे पोलिसांना अशक्य असतं. आणि दुसरा भाग राहिला तो यशवंत कुलकर्णींचा. खऱ्या अर्थाने ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये सगळ्यात जास्त आणि सगळ्यात महत्वाचा केंद्रबिंदू म्हणून या यशवंत कुलकर्णींना ओळखला जातो. यशवंत कुलकर्णी हे फक्त बँकेचे उपाध्यक्षच नव्हते, तर कुठे ग्रुपमधला खडा ना खडा आणि जे काही संकल्पना म्हणजे ज्या काही गोष्टी घडामोडी या कुठे ग्रुपमध्ये व्हायच्या त्या गोष्टींचे खरे करते धरते हे यशवंत कुलकर्णी. यशवंत कुलकर्णीच्या बाबतीत हे जवळपास बाजारपेठेमध्ये किंवा परिसरामध्ये याही अफवा पसरल्या होत्या की सगळ्या या गोष्टीच्या मॅनेज करण्याच्या मागे यशवंत कुलकर्णीचा खूप मोठा हात होता. म्हणजे ज्या पद्धतीनं एखादा गुन्हा, एखादा खटला त्याला दुजोर म्हणजे जर सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर जरी पोलिसांच्या ताब्यात जेलमध्ये असले तरी बाकीच्या यंत्रणा या यशवंत कुलकर्णीच्या माध्यमातून हलायच्या. आणि अर्चना कुटे सुद्धा याच पद्धतीने बाहेर असल्यामुळं अर्चना कुटे आणि यशवंत कुलकर्णी मिळून या सगळ्या गोष्टींचा आता काहीतरी वेगळा घालमेल घालतील असा प्रश्न प्रत्येक ठेवीदाराच्या मनात येत होता. परंतु ज्या पद्धतीनं नंदकुमार ठाकूर गेले आणि बारगळांनी आपली धुरा सांभाळली, अविनाश बारगळ हे जेव्हा SP म्हणून बीडला आले तेव्हापासूनच ठेवीदारांच्याही आणि प्रशासनाच्याही थोड्या कार्यक्षमतेला वेग मिळेल अशी सगळ्यांनाच आशा लागू राहिली. ही आशा पल्लवित केव्हा झाली तर काल रात्री जेव्हा यशवंत कुलकर्णींना अटक करण्याची वार्ता कळाली, तर ही वार्ता कळताच लोकांच्या मनावर किंवा ठेवीदारांच्या चेहऱ्यावर जे आनंद दरवळत होता ना, तो आनंद खऱ्याच अर्थानं व्यक्त करता येत नाही, सांगता येत नाही. आणि त्याच्या पाठोपाठ आता 11 वाजता अजून एक दुसरी घटना कळाली की रात्री 3:30 वाजता अभिषेक बियाणीला पुणे येथील त्याच्या राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे अभिषेक बियाणी आणि यशवंत कुलकर्णी हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जशा ज्या पद्धतीनं ज्ञानराधामध्ये यशवंत कुलकर्णीचा रोल होता, त्याच पद्धतीनं राजस्थानी मल्टीस्टेटमध्ये हे अभिषेक बियाणीचा रोल होता. अभिषेक बियाणीच्या संदर्भातून अनेक त्यांनी आटापिटा केला. अंबाजोगाई सेशन कोर्टाला त्यांनी जमानतीसाठी अर्ज केले, हायकोर्टामध्ये अटकपूर्व जामिनीचे अर्ज मांडले. परंतु कसं आहे की या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर हा सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाला दिलेला दगा होता. जर तुम्ही दुसऱ्याला दगा देऊन स्वतःचे मनोरे बांधत असताना तर कदाचित तुम्हाला नियती आणि न्यायदेवता कधीच तुम्हाला मुभा देणार नाही. या तुमची शेवटची जागा ही जेलच आहे आणि या जेलमध्येच तुम्हाला यायचं आहे. भलेही काही दिवस तुम्हाला बाहेर मोकळीक वातावरण, तुमची आयुष, चैन, मौज, मजा मिळत असेल, पण शेवटची जागा तुमची जेलच आहे. कारण आज एक मात्र नाही तर या अभिषेक बियाणी आणि यशवंत कुटेंवर सगळ्यात मोठा पाप आहे की ज्या जिल्ह्याची गती रॉकेटच्या पद्धतीने धावत होती, ज्या पद्धतीने या व्यवहाराच्या माध्यमातून म्हणा, विकासाच्या माध्यमातून म्हणा, सर्वसामान्य माणसाच्या भवितव्याच्या माध्यमातून म्हणा, आज ज्या पद्धतीचे रोष या दोघांनी ओढून घेतलेत ना, आपल्या अफलातून डोक्यातून डोकं लावून, ते अफलातून डोक्याची परिणाम आता जेलमध्ये आहेत. आज दुपारी या संदर्भात त्यांना कोर्टात हजर करण्यात येणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर या पद्धतीच्या ज्या घटना म्हणजे आता ज्ञानराधा असो, राजस्थानी असो किंवा साईराम मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी असो, आता यांच्या तपासाला वेग येणार हे मात्र निश्चित आहे. आणि या वेगाने जर या पद्धतीने या गोष्टी चालल्यात तर येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर ठेवीदारांचा प्रश्न हा निकाली लागून ठेवीदार हे कमीत कमी मलाही घेऊन जाऊ द्या पण दूध तरी शिल्लक राहील. त्यांना मिळणारी जी व्याजाची रक्कम जरी बुडाली तरी त्यांचा मुद्दल हे आता अबाधित राहील, अशी शाश्वती आता करता येईल असं सांगतोय.
कारण की MPID act प्रमाणे आता लवकरच या MPID act प्रमाणे लवकरच या गोष्टीवर पुढच्या घडामोडी घडतील आणि प्रशासन आता वेगाने कामाला लागेल आणि या वेगामुळं सर्वसामान्याचा जो अडलेला तिढा होता आणि ह्या तिढ्यामध्ये या लढ्यामध्ये अनेक जण सम्मिलित होते. ठेवीदार तर होतेच, कारण की त्यांचा स्वतःचा प्राण, त्यांची स्वतःची घोंगडी यामध्ये अडकलेली होती. पण त्याच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते उतरले. आमच्यासारखे अनेक युट्यूबरांनी या संदर्भात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि सर्वसामान्य माणसाच्या या आवाजाला कुठेतरी वाचा फुटेल आणि अशा पद्धतीचा जो वातावरण धगधगत राहिलं, त्या धगधगत्या वातावरणामुळं शेवटी प्रशासन आणि प्रशासन हे कार्यान्वित झालंय ना आज ही याची प्रचिती यशवंत कुलकर्णी आणि अभिषेक बियाणी गजाआड आहेत, हे सगळ्यात मोठी प्रचिती आहे. अशाच पद्धतीनं लवकरात लवकर हा तिढा संपो आणि सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्यासारख्या ज्या देहवेड्या लोकांनी जे काही विषय मांडलेत त्यांना या गोष्टीची याला या ध्येयवेड्यांना कुठेतरी एक यश लाभो हीच परमेश्वराची चरणी प्रार्थना. नमस्कार.